त्या दृष्टीने आपला जो लातूर दौरा आहे, नेमक्या या दौऱ्यामध्ये आपण म्हणजे भेटी दिलेल्या आहेत, कसं पाहता या दौऱ्यात?
कष्टकरी जनसंघाकडं ऑलरेडी राज्याची बँक आहे, त्याचबरोबर काही विभागीय सोसायटी आहेत, त्या सोसायट्या देखील आमच्याकडेच राहतीलच याची आम्हाला खात्री आहे. आणि त्या निमित्तानं ST महामंडळातील 17 लोकांच्या पॅनलच्या प्रचारार्थ जरी आलो असलो तरी मुख्य उद्देश लातूरमध्ये येण्याचा जो होता तो माऊली सोट आणि लातूरमध्ये जे इथल्या राजकारण्यांमुळं जे काही सामान्य माणसाला भोगावं लागत आहे त्या बाबतीतली भेट होती, त्या बाबतीतल्या संबंध होता. आणि माऊली सोटच्या संदर्भानं जेव्हा मी त्यांच्या गावी भेटायला गेलो, त्यांचे भाऊ, त्यांचे वडील, त्यांचे चुलत भाऊ या सगळ्यांशी बोललो. त्याचबरोबर गावातले जवळपास 1500 लोक होते सगळे. तर प्राखर्यानं मला असं दिसतंय की त्या प्रकरणामध्ये स्पष्टपणे जे आहे सरकारला पूर्वनी चार्जशीट आणावी लागेल आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीला मी विनंती करेल की त्या प्रकरणामध्ये पूर्वनी चार्जशीट सारखी परिस्थिती आहे, कारण त्या फॅक्ट्स ज्या फाशीपर्यंत आरोपीला नेण्यासाठी महत्त्वाच्या आहेत त्या काही आलेल्या नाहीत. उदाहरणार्थ जर आपण दार्शनिक पाहिलं तर माऊली सोट हा धनगर आहे म्हणून त्याला अधिकार कमी आहेत का? संतोष देशमुखच्या खुनामध्ये त्या मयत व्यक्तीला अधिकार जास्त आहेत का? असा सुद्धा मी प्रश्न उपस्थित करतो. त्याचं कारण असं आहे की 27/10/2024ला माऊली सोट या आमच्या धनगर मुलाला, शिक्षित मुलाला एका मराठा मुलीसोबत त्याचा प्रेम असतंय आणि त्या प्रेमामधून ती मुलगी अगोदर तर त्या मुलाच्या घरी आलेली असते, म्हणजे धनगर मुलाच्या घरी, माऊली सोटच्या घरी. माऊली सोटच्या घरून माऊली सोटचं कुटुंबीय जे आहेत तिला तिच्या आईवडिलांकडं बेटा लग्नाशिवाय काही करायचं नसतं म्हणून नेऊन सोडतात. त्यानंतरची जी उद्भवलेली परिस्थिती आहे लक्षात घ्या, त्या मुलीच्या हातून पत्र लिहिलं जातं आहे आणि माऊली सोटला घेऊन गेलं जातं आहे आणि तिथे मारहाण होते. मारहाण झाल्याच्या नंतर ह्याच्यात प्रमुख गोष्ट ही आहे की 27/10ला ज्यावेळेस ही मारहाण होते आणि घटनास्थळी पोलीस अगोदर जातात, मग पोलीस का फिर्यादी नाहीत? पोलिसांनी का स्वतः म्हणजे FIR दाखल केला नाही? माऊली सोटच्या वडिलांना का बोलवण्यात आलं आणि त्यांच्या स्वतः पोलिसांनी न देता म्हणजे भटक्या विमुक्ताचा आमचं कुटुंब माऊलीचं त्यांना सांगितलं की तुम्ही ते लेकरू घेऊन जा, म्हणजे पोलीस तिथं पार्टी करत बसले असं त्यांच्या वडिलांचं स्पष्ट मत आहे. आणि जर पोलीस ते जे जे पोलीस होते ते पार्टी करत बसले तर माझं असं म्हणणं आहे की पूर्वनी चार्जशीटमध्ये ते जे दोन पोलीस आहेत शिंदे आणि जाधव, आम्हाला माहिती नाही ते मराठा आहेत की कोण आहेत, परंतु दोघे आरोपीच आहेत ना. मुळात मुद्दा असा आहे की चार्जशीटमध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी असायला पाहिजेत होत्या त्या गोष्टी मला दार्शनिकपणे ते तिथे दिसल्या नाही. आता असं आहे ना की आपण जर म्हणजे माऊली सोटच्या बाबतीमध्ये विचारलं तर माऊली सोटच्या बाबतीत माऊली अनेक दिवस म्हणजे तो कॉन्शियस होता, म्हणजे तो जबाब देऊ शकत होता पोलिसांना. हे तिथलं जर आपण त्या हॉस्पिटलचं CCTV footage जर घेतलं आपण, कोणत्या हॉस्पिटलचं, ज्या हॉस्पिटलला आपण काय त्या हॉस्पिटलचं नाव आहे तुमच्या, त्या हॉस्पिटलचं जिथं माऊलीला अगोदर ॲडमिट करण्यात आलं तिथं पोलिसांनी जबाब का नोंदवला नाही? मृत होईपर्यंत का पोलिसांनी वाट पाहिली? दुसऱ्या हॉस्पिटल नेईपर्यंत का पोलिसांनी वाट पाहिली? मला तर माझ्या माऊली सोटच्या बाबतीतली जी चार्जशीट आहे त्या चार्जशीटच्या बाबतीमध्ये माऊली सोटचं कुटुंबही समाधानी नाही, आम्हीही समाधानी नाहीत. त्यामुळं माझी सरकारला विनंती आहे, मान्य देवेंद्रजींना विनंती आहे, देवेंद्रजी पूर्ण न्याय हवा आहे माऊली सोटच्या प्रकरणामध्ये. बघा, लक्षात घ्या, अगोदर आमच्या माऊली सोटला मारहाण झालेली आहे, माऊली सोट आमचा जास्त जखमी झालेला आहे, मृत्यूशी झुंज देत होता, त्याच्यानंतर संतोष देशमुख आहे. अगोदर माऊली सोटच्या प्रकरणात फाशी व्हायला पाहिजे, अगोदर माऊली सोटच्या प्रकरणात फाशी व्हायला पाहिजे. त्याही पुढे जाऊन मला काही दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगायच्या आहेत त्या प्रकरणामध्ये, की आपण जर बघितलं तर त्या मुलीला आणखीन आरोपी करण्यात आलेलं नाही. आपण जर बघितलं तर ज्या गोष्टी स्टेटमेंटमध्ये असायला हव्या होत्या वडिलांच्या, काकांच्या आणि चुलत भावाच्या, त्या स्टेटमेंटमधूनच वगळून टाकण्यात आलेल्या आहेत. असं का झालं? स्टेटमेंटमधल्या गोष्टी का वगळता तुम्ही? आणि ते कुटुंब अत्यंत साधं कुटुंब आहे. ते कुटुंब म्हणजे प्रकाश झोकातलं कुटुंब नाही, राजकीय स्वरूपाचं कुटुंब नाही. आता त्या पुढं जाऊन जे आहे मला एवढं म्हणायचं आहे की सरकारने जे आहे ज्या प्रकारे इतरांना मदत केली अत्याचारितांना, मग आमच्या धनगर कुटुंबातल्या माऊलीला सुद्धा मदत झाली पाहिजे. माझ्या धनगर आमदार असतील, माझे वंजारी आमदार असतील, आमचे भटक्या विमुक्तांचे आमदार असतील, त्याचबरोबर आमच्या अनुसूचित जाती जमातीचे आमदार असतील, खुल्या वर्गातले जे म्हणजे एक दूरदृष्टी ठेवणारे आमदार असतील, त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही सुद्धा पुढे या, तुम्ही सुद्धा ह्या गोष्टीला प्राकार्यानं लक्षात घ्या. ज्या चार्जशीट एकदा तुम्ही सगळे वाचून घ्या. ही जिम्मेदारी आहे, पब्लिक सर्वंट म्हणून सगळ्यांची जिम्मेदारी आहे. तसं होताना मला दिसत नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की ह्या प्रकरणाला जर कमी वेळामध्ये जर न्याय नाही दिला तर आपल्याला विचार करावा लागेल. सुप्रिया सुळे, आपण ज्यावेळेस काय संतोष देशमुखांच्या हत्या होते त्यावेळेस आपण पुढाकार घेऊन म्हणता की किती म्हणजे शिक्षणाची जिम्मेदारी, कुणीतरी म्हणताय की मी घर बांधून देतो, आमचं म्हणणं नाही, परंतु माऊली सोटसुद्धा जो आहे भटक्या विमुक्तांचा आहे, त्यांच्या बाबतीत का विचार नाही? माहिती आहे का माऊली सोटचा सुप्रियाताई, माऊली सोटचा भाऊ कारखान्यावर कामाला जातो, माऊली सोट हा कर्तबगार होता. ह्या वेदना सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातील या वेदनांवर आमच्या. तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, तुम्हाला उत्तर द्यावे लागतील, हे मी डंके की चोट पे तुम्हाला सांगत आहे. आणि म्हणून त्यासोबतच मला दुसरा जो मुद्दा आहे त्या बाबतीमध्ये अधोरेखित करून तुम्हाला सांगायचं आहे, इतरांच्या प्रकरणामध्ये आम्ही म्हणत नाही कुणाला कमी पैसे द्यावा, आम्ही म्हणत नाही कुणाला घर बांधून देऊ नका. आमचं हे म्हणणं आहे की 2 एकर जर जमीन विकून माझ्या माऊली सोटचा जर उपचार करावा लागत असेल, माझ्या धनगराचा, आमच्या धनगर भावाचा, आमच्या हाडामासाच्या रक्ताचा, हे का असं होतंय? एवढ्यासाठीच की कोणीतरी जरांगेसारखे पावशेरी दबाव निर्माण करतात आणि आमचे मात्र भटक्या विमुक्तांचा आवाज जो आता आता आवाज निघायला लागलाय तो सायलेंट व्हावा आणि बोलूच नाही अशा प्रकरणामध्ये हे सगळं जे चाललंय हे अत्यंत विदारक आहे. त्याबरोबरच मला असं एक गोष्ट आवर्जून इथे सांगायची आहे की संजय राऊत ह्याच्या पुस्तकाचं जे आहे प्रकाशन झालं, त्या पुस्तकाचं नाव जे आहे नरकातील स्वर्ग. मला असं वाटतंय संजयच्या डोक्यावर फार फार जास्त जे आहे इस्लामिक म्हणजे विचाराचा अभ्यास जास्त झालेला आहे. मला असं वाटतंय संजयला असं तर म्हणायचं नाही ना, जे जे ज्या प्रकारे म्हणलं जात आहे जन्नत और जहन्नुम, जन्नत और जहन्नुम, जन्नत और जहन्नुम. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी, मला आत्तापर्यंत असं वाटायचे की ते कृतीतूनच दाऊद इब्राहिमचा काळ त्यांच्या सत्तेच्या काळात होता, कृतीतूनच आमचे गोवारींचा स्टॅम्पेड होता, कृतीतूनच जे आहे आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं राजकारण कृतीतूनच किती नकारात्मक होतं हे सगळ्यांनी पाहिलं. परंतु आज शरद पवार का मानसिक, मला म्हणायचं नाही कोणाच्या स्वास्थ्याबाबतीमध्ये, परंतु शरद पवार एवढं संजय राऊतला डोक्यावर घ्यायला लागलेत आणि मला समजत नाही शरद पवार आता तर बोलायची पातळीसुद्धा ठेवत नाहीत. या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं जे माध्यमांमध्ये येत आहे त्या बाबतीमध्ये काय शरद पवार म्हणतात, बाल साहित्य. शरद पवारांना मला सांगायचं आहे की एका वयाच्या नंतर माणसाचे वैज्ञानिकदृष्ट्या सायंटिफिकली बरेच वेळेस गोष्टी आहेत ना बालकासारख्याच होत असतात, सायंटिफिकदृष्ट्या बालकासारख्याच होत असतात. आवडीनिवडी, हट्टपणा, मीच खरा, हे असं की नाही होत असतंय. त्यामुळे मला असं वाटतं की आता शरद पवारांनी बोलण्याची पातळीसुद्धा सोडली की काय असा माझा प्रश्न आहे. का मराठा आरक्षणाचे जे 10% आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाला मी तुम्हाला डंके की चोट पे, मी जातीवादी माणूस नाही, मी जाती जातीत म्हणजे वेगळेपण पाहणारा माणूस नाही, परंतु मराठा आरक्षण जे आहे रिझर्वेशनच्या टक्केवारीच्या बाहेर जात असल्याने कोणत्याच परिस्थितीमध्ये मराठा आरक्षण टिकणार नाही. मी तर असं म्हणेल, मग काय आपले विखे पाटील असतील किंवा जे कोणी सुज्ञ मराठा असतील त्यांना मी असं म्हणेल की तुम्ही आता एक निर्णय करावा की मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अनेक योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी आणलेल्या आहेत, आरक्षणाचा नाद सोडण्यासाठी समाजासोबत चर्चा करावी. आणि ज्या प्रकारे म्हणजे ह्या मराठा आरक्षण असंवैधानिक असताना आंदोलन उभं करण्याचा जो घाट घालण्यात आला तो आता मला वाटतं काही काळामध्ये, मी पूर्वी म्हणालो होतो की पावसाळ्यामध्ये जे छत्र्या उगवतात तसं जरंगेसारखे विचार उगवले जातील, परंतु मला त्याही पुढं आता जाऊन म्हणायचं आहे की येणारा काळ जो आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा आहे, ह्या निवडणुकींच्या काळामध्ये म्हणजे जाणून बुजून राष्ट्रवादी काँग्रेसचे पुढारी शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असेल किंवा संजय राऊतसारखे मला एलिमेंट म्हणायचे नाहीत, हे गलिच्छ राजकारण करतील, परंतु ते आरक्षण टिकणारं नाही आहे, ते आरक्षण होऊ शकणार नाही. आणि त्याचबरोबर जे नोंदी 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 म्हणलं जातं ना, त्या नोंदीसुद्धा ह्या आरक्षण म्हणजे मराठा आरक्षण म्हणून ओबीसींचं देण्यामध्ये पात्र ठरत नाहीत. त्यामुळं मला असं वाटतं की माझे मराठा भाऊ इतर म्हणजे बाबतींमध्ये म्हणजे सरकारच्या योजनांसाठी जे लाभधारक असू शकतील, परंतु आरक्षणामध्ये मात्र मी स्पष्टपणे डंके की चोट पे सांगतो ते पात्र असू शकणार नाहीत. हे माझं संविधानिक मत आहे, हे जातीयवादी मत नाही आहे. हे धर्माची लोक माणसं एकत्रित करून म्हणजे आम्ही करू, कुणीतरी ब्राह्मण मुख्यमंत्री आहे, कुणीतरी ब्राह्मण हे काय म्हणतो इंडस्ट्रियल मिनिस्टर आहे असं म्हणून आम्ही टार्गेट करणारी माणसं नाही आहेत. आम्ही जे आहोत ते स्पष्टपणे संविधानाची भाषा बोलणारी माणसं आहोत. त्यामुळं मराठा आरक्षण किंवा नोंदीच्या आधारावर आरक्षण हे टिकणारं नाही, हे मिळणारं नाही.
मनोज जरांगे पाटील म्हणतात की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
कोण आहे मनोज जरांगे? बॅरिस्टर आहे का? हां, विद्यार्थ्यांचं नुकसान केलं या मनोज जरांगेनं. अहो माझे मराठा भाऊ, माझा श्वास असलेले मराठा भाऊ कमीत कमी तुम्हाला सांगतो 8.5% जागा राहत गेल्या त्यांच्या. याच्यामध्ये EWSच्या आरक्षणात 5% सुद्धा नाहीत. याचं उत्तर आहे का जरंग्याकड? जरंग्याकड आता गाड्या वाढणार आहेत, कारण निवडणुकीचा सीझन आलाय. जरंग्याला आता मला म्हणायचं नाही बागुल बुवा उभा केल्यासारखा बघा, तुम्हाला सांगतो, जसं पीक येतंय ना त्या काळामध्ये की नाही, ज्या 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 प्रकारे भाव हे उभं केलं जातं माहिती आहे शेतामध्ये बुजगावणं, तसं मला म्हणायचं ना बुजगावणं. परंतु तुम्हाला सांगतो, हे अशा आशयाचं राजकारण पूर्णपणे बुजगावणं राजकारण, बुजगावणं राजकारण होण्याची पूर्ण खात्री मला आहे. त्यामुळं जरंग्या काय म्हणतंय याला कोणी किंमत देऊ नये आणि जरंग्या मोर्चावरच्या काढून फायदा नाही. एमपीएससीचे विद्यार्थी सांगतील, मेडिकलचे विद्यार्थी सांगतील की जरंग्यांमुळे किती नुकसान झालं.